SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दौलत कामगारांच्या पाठिंब्यामुळे माझा आत्मविश्वास दुणावला: मानसिंग खोराटे. खोराटे यांना हात वर करून कामगारांनी विधानसभेसाठी दिल्या शुभेच्छा.
मताने निवडून आणूया. ज्यावेळी कामगार एकजुटीने एबीचे देठापासून अगदी जीवाचे रान करून रणसंग्रामामध्ये सामील होणार.
प्रत्येकाच्या मनामध्ये विचार सुरू झाला की आज मिटिंग आहे, चेअरमन साहेब आमच्याशी बोलणार आहे आणि आज मिटिंग कशाबद्दल आहे. तर दोस्तांनो, मिटिंग म्हणण्यापेक्षा येणारी विधानसभा माननीय चेअरमन साहेब याच्यापूर्वी त्यांच्या मनामध्ये राजकारणाच्या बाबतीत काही नव्हतं आणि आता पण त्यांच्या मनामध्ये राजकारण नाही आहे. हा एवढा मोठा साखर उद्योग चालवतोय, विविध अडचणी त्यांच्या पूर्वी पण
कामगारांच्या वरतीच पूर्ण चंदगड तालुक्याचं राजकारण आहे साहेब. आजपर्यंत बरेचसे नेते दौलतच्या कामगारावरतीच राजकारण केलेलं आहे आणि कामगारांना ऊर्जा देऊन जसं कामाला लावलं तसं तुम्ही आम्हाला ऊर्जा देऊन कामाला लावावं अशी तुमच्याकडे विनंती आहे. आणि तुमच्या भावी वाटचालीला माझ्या हार्दिक शुभेच्छा असतील आणि तुम्ही 100% ऊर्जा दिल्यावर कामगार हे 100% होणार आहे. मी एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
गेटच्या आतमध्ये पाऊल टाकताना तो पाऊल पाया पडून गेटच्या आत येतो आणि तिथे इमानी इकबाली आपण काम करतो. काही चुका झाल्या असतील, पण त्या चुका सुद्धा दुरुस्त त्यांनी केलेल्या आहेत. सगळ्यांनी एकजुटीने जर कारखान्याच्या आडवा कोण येत असेल तर त्याला आपण एकजुटीने कारखाना चालवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. कारखाना बंद करण्यासाठी जर कोणी येत असेल तर त्याला आपण एकजुटीने पाठिंबा द्यायचा आणि त्याच्या आडवा आपण स्वतः उभं राहायचं. आणि साहेब.
त्यामुळं इथं शेतकऱ्यांचा किंवा कामगारांचा किंवा तोडणी वाहतूकदारांचा कधीही विचार केला गेला नाही, फक्त राजकारणाचाच विचार केला गेला. त्याच्यानंतर आम्ही घेतली, अथर्व दौलत आले. एकदा आम्ही घेतली की ही प्रायव्हेट कंपनी आहे, इथं 39 वर्ष एकच चेअरमन, तो सांगेल तो चेअरमन, तिथं काय निवडणूक लागत नाही, काही होत नाही. तर ह्यावेळी तरी खरं बघता इतरांनी सगळा सपोर्ट दिला पाहिजे होता, जेणेकरून कामगारांचं, वाहतूकदारांचं आणि केवळ एक सर्वात महत्त्वाचं कारण आज जर का काय असेल, आज मी राजकारणात उतरायचं, कारण एक महिन्यापूर्वी तर कुणालाही माहीत नव्हतं की मी राजकारणात उतरेन, माझं मलाच माहीत नव्हतं की मी उतरेन की नाही. पण काही मंडळींशी मिटिंग्स झाल्या मुंबईला, काही लोक उच्चपदस्थ आपले पॉलिटिकल नेते त्यांनी बोलवलं होतं, त्यांच्याशी मिटिंग झाल्या, त्यांची खूप इच्छा होती आणि त्यांनीच माझ्या डोक्यात भरवलं की तुम्हाला ज्या अडचणी येणार आहेत त्या तुम्ही राजकारणात असला तर जास्त इझिली तुम्ही सोडवू शकाल. आणि तो मी विचार केला आणि एक 8 ते 10 दिवसापूर्वी मी हा निर्णय घेतला की आपल्याला राजकारणामध्ये उतरायचं आहे, आपल्याला आमदारकीला उभा राहायचं आहे.
तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचा मला पूर्ण सहभाग, सपोर्ट पाहिजे, जेणेकरून मी ते हल्ले इथल्या इथंच दूर करू शकेन. राहता राहिली मग राजकारणात यायची गोष्ट. आता मी राजकारणात जर का आलो, उद्या आमदार झालो, तर असले हल्ले मला परतवायला, हे जे मी म्हटलं ही लेटरबाजी झाली, मग कोण कुठल्या मंत्र्याकडे गेला, मग मला पण मंत्र्याच्या मागे जायला लागतं, सगळं काम सोडून मग मी इथं कोण मुंबईत गेलं तर आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचलो. आमची तेवढी पोच आहे, तुम्ही सगळ्यांनी जाणून घेतलेला असाल, माहिती पण असेल. पण हे करण्यामध्ये वेळ वाया जातो आणि ज्यावेळी वेळ वाया जातो त्यावेळी मी कुठला तरी एक कन्स्ट्रक्टिव्ह कामाकडे वेळ न घालता मला डिस्ट्रक्टिव्ह कामाकडे वेळ घालावा लागतो. आणि मग काहीतरी आणखीन जास्त तिथं करायचं म्हटलं तर एक मनात शंका येते, काय करूया बाबा, थांबूया काय. आणि मग थोडासा विचार करून बाबा थोडंसं इथं ब्रेक लावूया आणि कुठंतरी दुसरीकडे, कारण माझे धंदा कोल्हापूरला आहे, सगळ्यांनी बघितला आहे, पवारसाहेब येत असतात, देसाई तुमचे पदाधिकारी येत असतात माझ्या ऑफिसमध्ये, सगळ्यांनी बघितलं, खूप चांगला धंदा चालतो, तो धंदा चालतो म्हणूनही चालवलेला आहे. मग मागचे काही 1-2 वर्ष मी इकडं थोडंसं लक्ष कमी केलं आणि परत मी लक्ष दुसरे कारखाने घेण्यामध्ये घातलं आणि आजच्या घडीला मी 2 कारखाने घेतलेले आहेत, इतर ते तुम्हाला माहिती असते. जरी ते 2 कारखाने घेतले असते तरी माझा जीव हा शेवटी दौलतमध्ये असणार, कारण दौलतमधून जो मला एक्सपिरियन्स मिळालेला आहे, वाईट असू दे चांगला असू दे, वाईट एक्सपिरियन्ससुद्धा एक खूप काही शिकवून जातो, ते कशा त्या परिस्थितीवर मात करायची हा वाईट एक्सपिरियन्सच शिकवतो. तर ह्या सगळ्या एक्सपिरियन्समधून मला खात्री झाली की मी कुठलाही कारखाना चालवू शकतो. उलट म्हणेन मी दौलत जर का कोणी चालवू शकलं तर जगातला कुठलाही कारखाना चालवू शकेल तो व्यक्ती, असं मी आज झालेलो आहे. तरी माझा तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दौलतमध्ये जीव अडकलेलाच असणार आहे. आणि त्यात आज जर का मी आमदारकीला इथं उभारतोय तर अर्थातच मला मग त्यावेळी दौलत कारखाना फक्त दौलत कारखाना म्हणून बघून चालणार नाही, किंवा मी त्याचा मालक, मी अथर्वचा मालक म्हणून बघून चालणार नाही, तर मी ह्या पूर्ण विभागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून ह्या उद्देशानं सगळीकडे बघावं लागणार आहे. आणि त्या अनुषंगानं बघतेवेळी तुम्हाला सांगतो की तुमच्या ज्या काही आजपर्यंतच्या मागण्या होत्या त्याने ठेवल्या, त्यांना पण मी हिशोब दाखवला. आजपर्यंतच्या मागण्या मी पूर्णतः व्यावसायिकदृष्ट्या बघत आलो. तुम्ही काय मागताय, दुनियाची ही रीत आहे, मागणाऱ्याला कितीही दिलं तरी ते कमीच मिळाल्यासारखं वाटतं आणि देणाऱ्यानं कितीही दिलं, किती कमी जरी दिले तरी त्याला खूप दिल्यासारखं वाटतं. ही दुनियाची रीत आहे. तुम्ही मागण्या मागताय म्हणून कधी आम्हाला असा हे नाही की तुम्ही का मागताय. तुम्ही मागणार स्वाभाविक आहे, 9 वर्ष तुम्ही होरपळलेला आहात, त्यामुळं कसं तुम्हाला काय जास्तीत जास्त मॅक्झिमम आउटपुट याच्यातून मिळेल बघणार, तुम्ही मागणार मागावं, पण कुठंतरी एक सुसूत्रता पकडून की बाबा हां तुम्ही मागताय त्यात मला काय देताय ह्याचा पण हिशोब घालून सांगड घालून ते मला ते जोडणी करून तेवढं द्यावं लागतं. पण आजपर्यंत मी फक्त एक व्यावसायिकदृष्ट्या, कारण हे व्यावसायिक संबंध आहेत, शेवटी मला ह्या कारखान्यातून कमवायचा आहे, इथं घालायचे आहेत पैसे आणि त्याच्यातून चार पैसे मिळाले तर तुम्हाला पण द्यायचे आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन मी जास्त विचार करू शकत नाही. पण जर का तुम्ही मला आमदार केलात तर मला त्याच्या पलीकडे जाऊन विचार करावा लागणार, कारण त्यावेळी मी फक्त व्यावसायिक म्हणून बघू शकणार नाही, मी लोकप्रतिनिधी म्हणून बघावं लागणार आहे. आणि त्यावेळी मला तुम्ही लोकांनी काहीतरी काहीही केलात तर ते कुठंतरी माझ्या त्या लोकप्रतिनिधीच्या ते स्ट्रेचरला कुठंतरी धक्का लागेल, असं होऊ नये बघण्यासाठी मला काही गोष्टी जमत नसल्या तरी कराव्या लागतील. अर्थातच त्यावेळी जमत नसल्या तरी मला एक वेगळं पाठबळ मिळालेलं असणार आहे. कारण तुम्हाला सांगतो, आजच्या घडीला आम्हाला काहीही सरकारकडून पाठबळ मिळत नाही आणि मिळणार पण नाही, कारण आम्ही पण सरकारमध्ये नाही आणि सरकारमध्ये नाही आणि प्रायव्हेट कंपनी आहे. नंबर 1 सगळ्यात पहिलं भलं होणार ते कामगारांचं होणार, पाठोपाठ शेतकऱ्यांचं, तोडणी वाहतूकदारांचं. आणि मला जर का मिळणारे आणखीन 4 दरवाजे उघडे झाले तर मला हे सगळं काही चालवणं अतिशय सोपं जाईल. जे आज फक्त मी आणि फक्त माझ्याच बळावर चालवत आहे, त्याला जर का सरकारी सपोर्ट मिळाला तर मला अतिशय सोपं जाईल हे सगळं काही चालवणं, आणि मग सोपं जाईल तुमच्या सर्व मागण्या मान्य करणं. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा बघितलं तर जर का काही झालं तर भलं हे आमच्या सगळ्यांचंच होणार आहे. माझं खरंच आमदारकीचं काहीच मनात नव्हतं. एक हा इन्सिडेंट हा सगळ्यात महत्त्वाचा होता की माझ्यावर येणारी संकटं ती सोपवणं मला सोपं पडेल. पण ते करता करता मी बघितलं की चंदगड तालुका हा निसर्ग संपन्न तालुका आहे, इथं भयंकर स्कोप आहे काही करण्याकरता. पण लिटरली चंदगड असू देत, आजरा असू देत, गडू, हा कंप्लीट एकसारखाच भाग आहे जो आपला मतदारसंघ येत होतो. पण इथं विशेष काही झालेलं नाही. रस्ते आणि गटारे पलीकडं राजकारणच गेलेलं नाही. आणि मी रस्ते आणि गटारी पलीकडचा समाजकारण करणारा माणूस आहे. हा उद्योग, हा दौलत जो मला सांगितलं गेलं होतं की कोणीही चालवू शकणार नाही, इथून पळवून लावणार, हे ते होणार, हे तुम्ही 5 वर्षात बघितलं. मी एकदा पाय माझे घट्ट रोवले की किती घट्ट रोवत होते. त्यामुळे जर का मला तुम्ही आमदार केलात तर हे रस्ते गटारेच्या पलीकडे जाऊन मग तो पर्यटन असू देत, रोजगार असू देत, उद्योजकता असू देत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या सगळ्या काही आपसुकच होत्या. तुम्हाला माहीतच आहे की हा काही मनात विचार नसतेवेळी सुद्धा एक 7-8 महिन्यापूर्वी आम्ही रोजगार मेळावा भरवला होता. तसं बघायला गेलं तर हे लोकप्रतिनिधीचं काम आहे, आमदार लोकांचं काम आहे, हे माझं काम नाही आहे. फक्त त्याचा मागचा उद्देश काय होता की तुम्ही लोकच म्हणा किंवा आणखीन कोणी शेतकरी, माझ्या मुलाला नोकरी लागावी. दौलत एकदा चालू झाली की एक अपेक्षा असते, प्रत्येकाची अपेक्षा असते. एका वेळी मी सांगतो, मी सुद्धा आलो होतो दौलतला, आलो होतो, आजराला गेलो होतो, मला नोकरी लागावी आजरा कारखान्यात म्हणून. माझं जेव्हा इंजिनिअरिंग कंप्लीट झालं त्यावेळी, तर ती अपेक्षा असते सगळ्यांची.
पण आपल्याकडे कामगार भरती उपयुक्त अशी आहे, त्याच्यामध्ये ॲडिशनल कामगार भरती मला सोसवणार नाही, कारण पगार देणं परवडलं पाहिजे. नंबर आकडा मी काही 1000चा 5000 कामगार घेऊ शकतो, पण मला ते राजकीयदृष्ट्या घ्यायचे नाहीत, मला मतदार मिळतात म्हणून घ्यायचे नाहीत, तर त्यांची पोटंसुद्धा भरली पाहिजे, त्यांना वेळेवर पगारसुद्धा गेला पाहिजे, हे सुद्धा बघायचं आहे. तर त्याच्यामुळे मी इथं कामगार अजून ॲड करू शकत नव्हतो, म्हणून मी तो रोजगार मेळावा घेतला आणि 1004 मुलांना ती नोकरी लावली. जर का मी आज माझ्याकडे कुठलंही पद नाही सरकारी, तर मी एवढं करू शकत असेल. आणि माझ्या काम करण्याची कार्यपद्धती तुम्ही सगळ्यांनी बघितलेलाच आहात, अगदी आलेल्या दिवसापासून ते आजपर्यंत. एकदा एखाद्या कामात झोकून दिलं तर जसं पवार साहेब बोलले की मी लाकडंसुद्धा टाकतो, मला काय वावगं वाटत नाही. मी शेतात जाऊन गवतसुद्धा कापलेला आहे, भात कापलेला आहे, मळणी काढलेली आहे, पेसाटी ओढलेली आहे, सगळं सगळं काय केलेलं आहे, भांगललेलं आहे. त्यामुळे मला काय वाटत नाही आपल्या घरात करा कुठलंही काम करायला लाज कसली. आणि आज मी हे पण बघतो, ठीक आहे, सुरुवातीला जेव्हा आलो तेव्हा पण बघत होतो थोडासा सुस्तपणा होता तुमच्यात, कदाचित अगोदर 1400 कामगार होते त्यामुळे काम एवढं नव्हतं. 9 वर्षाचं थोडंसं घरी राहिल्यामुळे थोडा सुस्तपणा येतो कुणालाही, झोपून उठलो की आपण आळस देतो, तसंही 9 वर्ष झोप झाली होती त्यामुळे थोडासा आळस अंगात होता. पण त्याच्यानंतर आज जर का मी बघतोय तुमच्याकडे तर तो आळस कुणाच्यातही राहिलेला दिसत नाही. आणि ती शिस्त आज मला बसलेली दिसते. गेले 1-2 वर्ष मी बघतोय शिस्त बसलेलं आहे. त्याच्यामुळे आज माझं मी जेव्हा मोबाईलचा ॲप बघतोय त्यावेळी अर्धा किलोमीटर पण चालणं माझं झालेलं नसतं. त्याच्यावरून कळतं की तुमचं काम व्यवस्थित आहे, मला कशाला जायला पाहिजे. तर ही अशीच शिस्त चालू राहू द्या. आपण अजून बरंच दौलतला वर न्यायचं आहे. आपला हा कामगार बंधूंचा सगळा मेळावा असल्यामुळं मी इतर गोष्टीविषयी जास्त हे करणार नाही, पण मला सुधारणा बऱ्याच आमदारकीच्या दृष्टिकोनातून सुधारणा बऱ्याचशा घडवायच्या इथं खूप स्कोप आहे. ह्या सुधारणा अशा आहेत की कदाचित कुणी विचारसुद्धा केलेला नसेल. एक मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छेन की हैदराबाद ते गोवा मार्ग चाललेला आहे आता, एक इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणतात, कदाचित कुणाकुणाच्या तोंडापर्यंत आले, कानापर्यंत आले काय माहीत नाही. तो बेळगावहून चोरला मार्गे जाणार आहे. तो जर का जरासा पुढं आणून आपण पाटणे फाटा किंवा या मार्गे नेला तर जिथं दळणवळणाची उपलब्धता वाढते तिथं भले मोठे उद्योग आपसुकच येतात. ह्याच्यात काहीतरी केलं पाहिजे. अशा गोष्टीमध्ये कारखाना तुम्ही चालवणार आहात, मी सांगतो, मी एकदा आमदार झालो की कारखाना तुमचं काय कुठंतरी असं एखादी सभा घेतला तर नमस्कार करायला येईल, त्याच्यानंतर मी कारखाना चालवायला नाही, कारण आता तुम्ही आणि यांनी सगळा चालवलेला आहे तो कारखाना, आता तो चालणार आहे, पुढं पळणार पण आहे. पण मला ह्या गोष्टीमध्ये रस आहे. सगळ्यात पहिलं दळणवळण, नुसते आहे ते रस्ते मोठे करून किंवा साईड पट्ट्या वाढवून दळणवळण वाढत नाही, तर नवीन रस्ते निर्माण केले पाहिजेत, नवीन दळणवळणाच्या सुविधा निर्माण केल्या पाहिजेत. तर हा ऑलरेडी प्रपोज्ड रस्ता आहे, तो कसा इकडून वळवता येईल त्याच्यासाठी सुद्धा माझा प्रयत्न असेल. एकदा दळणवळण झालं, आपसुकच इंडस्ट्री आली. इंडस्ट्री आली की मी जे आता आज तुम्हाला ते पुन्हा औरंगाबादहून इंडस्ट्रीवाले आणले होते आणि तुमच्या मुलांना किंवा पै पाहुणे असतील किंवा ओळख मित्रे असतील, गाववाले असतील, त्यांना नोकऱ्या ज्या लागल्या असतील तर त्या नोकऱ्या तुम्हाला इथंच लागतील. पर्यटनासाठी जबरदस्त स्कोप आहे. हे कॉन्फिडन्स लोकप्रतिनिधींनी द्यायचं असतं. लोकप्रतिनिधी सांगायचं तुम्ही उद्योग आणा, मी जबाबदारी घेतो. पण त्या गोष्टीची इथं खूप मोठी उणीव आहे. माझ्यासाठी ते खूप सोपं जाणार आहे. त्याच्या मागचं एक कारण की सगळ्यात अगोदर मी उद्योगपती असल्यामुळं माझ्या बड्या बड्या उद्योगपतीशी संबंध आहेत. दुसरं, जर का पळवून लावणारेच इथली जर का माणसं होती तर मग मला दौलत कसं चालवू दिला, मला मग दौलत पण चालवू दिला नसता. तर ते तसं नाही, हा डाग पुसून टाकायचा आहे सगळ्यात अगोदर आणि मग मोठे मोठे उद्योग आणायचे. इथं जागा खूप आहे, पाटणे MIDC जागा आहे, अजून शिनोळीला सुद्धा बऱ्याचशा जागा आहेत, आजरा MIDC रिकामी पडले, गडहिंग्लज MIDC मध्ये नुसतं बोर्ड लागलेत पण हे नाही आलेले. तर ह्या गोष्टी आल्या पाहिजे. बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत, मी हळूहळू करणार आहे. पारगडसारखं, पारगड सोडून, पारगड आपण एकच नाव होतं, पारगड सोडून मला वाटतं इथं अजून एक 5 जवळपास गड असतील आपल्या ह्याच्यामध्ये. कलानिधी असेल, महिपालगड, बरेचसे गड आहेत. मी तुम्हाला सांगतो, मी विचार चंदगडमध्ये फक्त चंदगडचा करत नाही, मी जागतिक विचार करतो. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, माझं जगामध्ये शुगर एक्सपोर्ट्समध्ये नाव आहे, जगामध्ये, ते सगळं तुम्हाला माहीत आहे. त्यावेळी मी जर का आमदार झालो तर मी जागतिक विचार करणार, मी फक्त चंदगडचा विचार करणार नाही. आणि ज्यावेळी मी जागतिक म्हणतो त्यावेळी हे 4-5 जे गड आहेत ना, हे एक वर्ल्ड हेरिटेज म्हणून एक हे येतं, गड किल्ले संरक्षणासाठी वर्ल्ड, हा म्हणजे इथलं नव्हे, एक जागतिक स्तरावरचं एक हे आहे. त्याचं जर का हे करून आणलं तर हे गड किल्ले जे आहेत ना, आज कदाचित सगळ्या त्याच्या विटा किंवा दगडं पडत आले असतील. इथं सगळी माणसं कशी बघायला येतील ते बघा, हजारो लाखो माणसं, ह्याच्याकडे कुणाचं लक्ष गेलेलं नाही आज. तर असं परवा गोव्यामध्ये गेलो होतो तेव्हाही अशी अल्प ह्याच्यात घटना घडली आणि लगेचच लोक आमच्याशी जुडले. तसं लोकांचं आमच्याकडून काहीतरी, लोकांना किंवा मुलांना म्हणा, युवा वर्गाला खूप काहीतरी आमच्याकडून अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत आणि ते पूर्ण करणार असं त्यांना 100% आमच्याकडून खात्री वाटते, कारण आम्ही काहीतरी करून दाखवलेलं आहे. ह्या अशाच बऱ्याचशा गोष्टी मला करायच्या आहेत तुमच्यासाठी, चंदगडसाठी. कारण आज जे करायचं ते मी एक तुमच्यासारखाच गिरणी कामगारांचा मुलगा मी इथपर्यंत आलेलो आहे, सगळं काही सुख भोगलेलं आहे, आजच्या घडीला भोगतोय. आता वाटतंय कुठंतरी काहीतरी जनतेसाठी करावं, कुठंतरी जनसामान्यासाठी करावं, कारण समाजानं जर का मला एवढं दिलेलं आहे तर मी पण समाजाचं काहीतरी देणं लागतो. हे माझं कायमचं ब्रीदवाक्य आहे. मी प्रत्येक ठिकाणी जाऊन बोलत असतो, मला हे करण्यामागं काय काय स्फूर्ती देतं तर हे.
तर हे सर्व करण्याची इच्छा मनाशी बाळगून मी तुमच्यासमोर येत आहे. मला खात्री आहे तुम्ही मला आता अध्यक्षांनी तर तुम्हाला संबोधलंच आहे, सगळं सांगितलं आहे, खात्री दिलेली आहे मला तुमची. आपल्या दौलतमध्ये एवढी ताकद आहे, तुम्हाला मी सांगतो, ह्या दौलतमध्ये आताच बोललो त्याप्रमाणे एवढी कॅपॅबिलिटी आहे की हा एक रूम, ह्या एक रूममध्ये जेवढ्या आज आहेत तेवढी एक आमदार बनवू शकतात. त्यांनी मनात आणलं ना, तुम्ही लोक एक आमदार बनवू शकता. आणि मला खात्री आहे तुम्ही सर्व आलात, इथून पुढं आपले रिलेशन्स राहतील, चांगलेच राहतील, वाढत जातील. अर्थातच तुमच्या एक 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 करून मी सगळ्या मागण्या पूर्ण करणार आहे. 100% तुम्हाला सांगतो, मी प्रत्येकाचे अश्रू कसे पुसले जातील, अश्रू म्हणण्यापेक्षा मी उलटं म्हणेन की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य कसं फुलवलं जाईल याची 100% खात्री घेईन. पण मी आज जर काही उतरलोय तर माझ्या ह्याच्या मागचा मेळ केवळ आणि केवळ समाजकारणाचा हेतू असेल. एक छोटीशी घटना सांगतो. आज एक स्तराला गेल्यावर कसं बरं वाटतं. एक छोटीशी घटना परवाच झालेली. एका बाईच्या मुलाला काहीतरी साप चावला होता परवा दिवशी. तिथं आली होती बाई, दयानंदना फोन केला, काहीतरी रात्री तर डॉक्टर मिळाला नाही, कुठंतरी दुसरीकडे जायचं होतं. दयानंदना फोन केला, लगेच त्यांनी मला फोन केला, गाडी जरा हवी होती, काय करायची साहेब, गाडी पाहिजे आहे, तिथं जायचं आहे. आता रात्रीच्या वेळी तुला कुठली गाडी मिळाल? दयानंदना मी म्हटलं अरे विचारतोस कशाला, देऊन टाक गाडी. ह्या गोष्टी विचारायची गरजच नाही, तिथं एकाच आहे. त्यांनी दिली होती, पण एक हे म्हणून कानावर घातलं होतं माझ्या, एक फॉर्मॅलिटी म्हणून. आणि त्याच्यानंतर ती बाई गेली, तिचा उपचार केला, मुलगा व्यवस्थित झाला. आजपर्यंत ती बाई कोण आहे काय आहे मला काहीच माहीत नाही. दुसऱ्या दिवशी आपल्या मीडियानं ते पेपरवर हे बातमी केल्यावर मला समजलं की अरे हे एवढं मोठं काय प्रकरण होतं मला माहीत नाही, ठीक आहे पेपरवर गेला. पण कुठंतरी काय बरं वाटतं की त्या बाईला सुद्धा मी कितपत आहे मला माहीत नसेल, मला बाईचं त्या माहीतच नाही, पेपरवरच काय ते वाचलं, त्याने अगोदरचा फोन होता नुसता असं असं झालेलं होतं एवढंच आहे. पण कुठंतरी मला त्या बाईचे आशीर्वाद मिळणार आणि हे आशीर्वाद मी तुम्हा सगळ्यांचे घेण्यासाठी, असेच आशीर्वाद तुम्हा सगळ्यांचे घेण्यासाठी असं काहीतरी चांगलं काहीतरी काम केलं तर नक्कीच तुमचे पण मला सगळ्यांचे आशीर्वाद मिळतील. तुमच्यासोबत पूर्ण चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्याचे आशीर्वाद मिळतील. हा दृष्टिकोन मी समोर मनात ठेवून ह्या समाजकारणात उतरलेलो आहे.
खोराडे साहेबांचा, खोराडे साहेब.